आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
प्राण दिले, अरे भगवे निशान लाविले, केले धर्माचे रक्षण, नीती संताचे पूजन. ऐसा पुत्र पोटी व्हावा, ऐसा पुत्र पोटी व्हावा, अरे समर्थ मने करी सेवा, केले धर्माचे रक्षण, नित्य संताचे पूजन. विठ्ठल. अरे धन्य जिजाऊची खुशी, वीर जन्मले छत्रपती, केले धर्माचे रक्षण, नित्य संताचे पूजन. मंडळी, प्राप्त प्रसंगी प्राप्त काली ह्या मंगलमयी वातावरणामध्ये भगवान परमात्माच्या दरबारामध्ये कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग एक आगळे वेगळे संत महाराज, जगद्गुरु तुकोबारांच्या काळातील समकालीन संत, की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांना ज्याने राजनीती सांगितली, एका ब्राह्मणाच्या कुळामध्ये जन्माला आलेले जगद्गुरु असं जिजाऊ आई साहेबांचं वर्णन करणारे आणि छत्रपती महाराजांचा गौरव करणारे असे महान भगवत भक्त सज्जनगड निवासी श्री संत रामदास महाराज यांचा चार चरणाचा अति महत्वाचा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. बऱ्याच टाळकराच्या पाठात नसलेला, तुकोबाराच्या गाथ्यातही नसलेला. तू म्हणतात ताजुद्दीन बाबा हा जगद्गुरु तुकोबारांच्या गाथ्यातला नाही, पाठातला, मग तुमच्या माथ्यातला आहे का? अशातला आहे भाग नाही महाराज. रामदास स्वामीनं या जगामध्ये तीन ग्रंथ लिहिले महाराज, कारण त्यांचं आजोळ आणि माझं गाव एकच आहे, कल्पना करा. काही लोक म्हणजे तुकोबारांचा अभंग नाही घेतला, काही कीर्तनकारानं माझ्यावरती बहिष्कार आणला, त्या बामणाचा अभंग कशाला घेतला?
तुमच्या मराठ्याला तर जन्माल्यापासून म्हसन वाट्यात जाईपर्यंत बामण लागतो. बामणाशिवाय तुमचा विधीच होऊ शकत नाही महाराज. मी अभंग समर्थाचा का निवडला? रामदासाने जिजाऊ माताला धन्यता दिली नसती आणि जगद्गुरु असणारे छत्रपती शिवरायांचं गुणगान गायलं नसतं, तुम्ही त्यांचा अभंग घेतला नसता महाराज. कल्पना करा. हो, ते बामण वेगळे आणि हे बामणाचे दोन वर्ग आहे, बामण वेगळा आणि ब्राह्मण वेगळा. काय म्हटलं मी? बामण वेगळा आणि ब्राह्मण वेगळा. मग बामण कोणाला म्हणावं आणि ब्राह्मण कोणाला म्हणावं? अरे जो जाई संताशी शरण तो जाणावा ब्राह्मण, तयाचे घेता दर्शन चुकेल जन्म मरण. जो वार करायला मानतो, जो पंढरपूरची वारी करतो, जो साधू संतांचे पाय पडतो तो ब्राह्मण, आणि जे कोणाच्याच पाय पडत नाही तो बामण. कार्यक्रमाच्या अगोदर दोन शब्द महत्वाचे सांगायचे म्हणजे असे, माझ्याच जिल्ह्यामध्ये जेथे मी राहतो संभाजीनगर जिल्हा, आणि खूप दिवसाच्या नंतर हे जय भवानीनगरच्या लोकांना माझी आठवण झाली. बहुत दिनों के बाद आई साजन तेरी याद. आणि देवाची शपथ मी संभाजीनगरमध्ये कीर्तन करत नाही, पण शिवप्रेमी छत्रपती शिवरायांची प्रेमी मंडळी, कारण 3 दिवसापासून सारखे फोन येतात, बाबा कसंही करा पण आम्हाला तारीख द्या. त्या ठिकाणी इथे असं वळवळ झालेली आहे, बाहेरचे घुसखोर लोक आले आणि त्यांनी स्थानिक कीर्तनकाराला हाकलून दिलं. मला लक्षात ठेवा, आमचे तरुण तडफदार युवा कीर्तनकार रामायणाचार्य भागवताचार्य सुनील महाराज यांच्या मार्गदर्शनाने, आणि त्यांनीही मला फोन केला, बाबा कसंही करा दुसऱ्याकडे तारीख देऊ नका पण आमच्या या ठिकाणी द्या, कारण जिथं पिकत तिथं इकत नसतं, त्याची किंमत मोठ्याला असते महाराज. कल्पना करा. आणि शिवाजी महाराजचा मी फार मोठा भक्त आहे. आनंद वाटला जन्मोत्सव जयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि जगद्गुरु तुकोबारायांचं गाथा त्या ठिकाणी बीज, जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र आपण जे ऐकतात महाराज, हे आगळा वेगळा कार्यक्रम आहे. मला वाटलं 10, 15, 20, 25 लोक कीर्तन ऐकायला आले असतील, काही पाहायला आले, काही ऐकायला आले, काही म्हणजे लई दिवसापासून नाही पाहिलं, लांबून लांबून का असत नाही पण बघा, है की नाही? कीर्तनाची आई शिकत अशी पण मुसलमान कसा आहे लांबून तरी पहा.
पण मी पांडुरंगाची शपथ, मी मुसलमान नाही. तुमचा गैरसमज दूर करा. मुसलमान कधी कीर्तन करत नाही. ज्याने कीर्तन करत, जो कीर्तन करतो तो मुसलमान होऊ शकत नाही. मुसलमान कोण? ज्याच्या गळ्यामध्ये माळ नाही, ज्याला गोपीचंदनाचा टिळा नाही, जो पंढरपूरचा वारकरी नाही, त्याला जातीवंत मुसलमान. याच्यातले बिनमाळकरी असले मला काय घेणं देणं नाही महाराज. कल्पना. आणि जर तुम्हाला अभिमानच असेल शिवाजी महाराज, जय भवानी भरपूर भवानी, छत्रपती शिवरायांचा तुम्ही गौरव करता महाराज, प्रदर्शन नको. कल्पना करा, शिवाजी महाराज सारखा राजा या जगामध्ये कोणचा होणार नाही. अरे इस दुनिया में बढ़कर अरे खुदा का कोई खुदा नहीं. हमारे हजारों राजे पैदा हो गए, लेकिन शिवाजी महाराज सरीखा कोई हुआ. अरे महाराष्ट्र में शिवजी न होता तुम्हारा आवाज, ये महाराष्ट्र में शिवजी न होता तुम्हारा आवाज, तो हम सब हिंदू को पढ़ना पड़ती नमाज. अरे काशी की कला न हो तो मथुरे में मस्जिद होती थी, और एक शिवाजी में होता तो ये सबकी सुनता होती थी. या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जन्माला नसताना जिजाऊ, आमच्या माता भगिनीच्या कपाळात राहिलं नसतं कुंकू. हे जय जिजाऊ, जय शिवाजी महाराज. हा बेबी फार मोठा शिवचरित्र का रे? माझ्याकडून काही काही महाराज लोक अभंग लिहून घेतात महाराज. ढाला ढाला. जगद्गुरु महाराज. रात्रीच माझं कारण खोपोलीला झालं महाराज. आमदारानं ठेवलं, तो शिवाजी शिवसेनेचा आमदार होता, त्यांनी कीर्तन ठेवलं माझं. तिथे एक शरीफ नावाचा मौलाना होता, त्यांनी माझं कीर्तन ऐकलं. बोले बाबाजी आप तो शिवाजी महाराज पे बहुत अच्छी बात करते हैं, लेकिन एक तुम्हारी गलत फैमिली है, तुमने शिवाजी को भगवान बना दिया. शिवाजी महाराज महापुरुष है, राजा है, वो भगवान थोड़ी हो सकता है. तुमने डायरेक्ट बोले भगवान शंकर का अवतार है, कहा लिखा है? वो इंसान है जो माँ के पेट में से पैदा होता उसको महापुरुष कहो, और जो माँ नहीं बाप नहीं उसको खुदा मानो. हम नहीं मानते शिवाजी महाराज को. नको मानो बाबा, तुझ्या मानणार थोडी नाही मानते. बोले नको मानो. मग मी त्याच्या भाषेत उत्तर दिलं. हो काय म्हटलं मी? हो अरे हिंदू धर्म तो पवित्र है, अधर्म इंसान क्या जाने, जो हिंदुस्तान की औलाद नहीं वो छत्रपति को क्या माने.
अरे शिवाजी महाराज या महाराष्ट्रामध्ये जर जन्माला आले नसते तर आपल्याला हिंदू धर्माची महती कळाली नसती महाराज. अरे शिवाजी महाराजचे फोटो हिंदू तो सोडा, पण मुसलमानाचे देखील घरामध्ये पाहिजे असा इमानदार राजा या महाराष्ट्रामध्ये लाभणार नाही महाराज. काय तुम्हाला सांगावं हो. अरे छत्रपती शिवाजी महाराज हो, अरे छत्रपती शिवाजी महाराज, अरे ही हिंदूची शान आहे, महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे, महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे, महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे,
महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे, महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे.
जन्माले संत साधू मुनी, धन्य धन्य आमची महाराष्ट्र भूमी. महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे, महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे. अरे धन्य अरे संताची ही भूमी. मस्तक लागो त्यांच्या चरणी, मस्तक लागो त्यांच्या चरणी, म्हणून संताशी भजावे, म्हणून संताशी भजावे,
म्हणून संताशी भजावे.
चालकोणच्या समोर शब्द चांगले. नर नार नर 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 नार नर नर, अरे पण म्हणतो नर नर नर. मला 200 गाणी दिले, मग कशाला चोरायचे? त्याच्यामुळे आपल्या टपरीचा लय खप आहे, येड्यातून 3-3 कीर्तन आहे महाराज. कल्पना करा, एकच तुमच्या पुढे मुद्दा मांडायचा मला कीर्तनामध्ये. आज या ठिकाणी जगद्गुरु तुकोबांचं चरित्र यांचं वर्णन महाराज करतात. महाराज तुकोबारायांचा गाथा म्हटल्याच्या नंतर ही पाचवा वेद आहे. ज्याच्या घरामध्ये गाथा नसेल तिचे महाराज काय जीवन त्याचं. हिंदू म्हटलं की त्या हिंदूच्या घरामध्ये संस्कृतीप्रमाणे 3 ग्रंथ असावे, कमीत कमी 3 ग्रंथ असावे. पहिला ग्रंथ जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा हे घरात असावा. कशामुळे जर माथा ठिकाणावर ठेवायचा असेल तर गाथा घरामध्ये ठेवा. हो, गाथा. आणि ज्ञानेश्वरी घरामध्ये पाहिजे. जरी वाचता येत नसेल, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी आणि एकत्र येववे. नाही तुम्हाला वाचता आली, ज्ञानेश्वरीचं दर्शन जरी घडलं तर ज्ञानेश्वरी वाचायचं परिपूर्ण पुण्य त्या माणसाला लागतं महाराज. हो, ज्ञानेश्वरी का वाचायची? वाचायचं असेल तर वाचा, वाचायचं नसेल तर ज्ञानेश्वरी वाचू नका, कल्पना करा. आणि तिसरं माझ्या नाथ बाबांचं भागवत, हे तीन ग्रंथ घरामध्ये पाहिजे. हे हिंदू धर्माची फार मोठी साधना आहे. जगद्गुरु तुकोबारायांच्या घरामध्ये होतं महाराज. साधना, साध्य, साधन आणि त्या ठिकाणी महाराज नामदेवाचं. अहो साधक महाराज, साध्य हा परमात्मा आहे, साधन हे शरीर आहे, साधना हे त्याचं नाम आहे, आणि साधक त्या ठिकाणी हा जीव आहे. कल्पना करा. तोवरी अर्जुना तो बोध भेटे ना या मना, तोवर या या साधना भजावेचे लागे. जोपर्यंत साध्याची प्राप्ती होत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी साधना करण्याची अत्यंत गरज आहे महाराज. हा, आता साधना तर राहिली जीवनामध्ये. कोणाची साधना करता? कोंबडे बकरे खाणारे हरामखोर देव तुम्ही यांची पूजा करता. अरे भामटे आपल्याला काय पावणारे, कल्पना करा. हो, गळ्यामध्ये माळ पाहिजे. अरे कोण्या देवाची साधना करा. हो, माऊली सांगतात ना, असा देव वैकुंठामध्ये दुर्लभ आहे. माऊली सांगतात ना, अरे ऐसी चंद्रभागा ऐसा
ऐसी चंद्रभागा
ऐसा
ऐसी चंद्रभागा ऐसी चंद्रभागा
ऐसा विठेवरी देव कोठे, ऐसा विठेवरी देव कोठे, ऐसी चंद्रभागा ऐसा भीमा वीर, ऐसी चंद्रभागा ऐसा भीमा वीर,
ऐसा विठेवरी
नर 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 नर. वाजवणारे खूप चांगले बाबा आणि गाणारे देखील महाराज. काय नाव? ज्ञानेश्वर महाराज. काय सुंदर गातात महाराज. आमचे सुनील महाराज, ज्ञानेश्वर महाराज, बाकीच्याचं काही नाव मला नाव माहित नाही. हे माझं दुर्दैव आहे, मी संभाजीनगर सोडून MP UP मध्ये हे ढोरं कोणाची ते ओळखतो, पण इथले आमदार खासदार कोण नगरसेवक आणि कोण आहे हे मला जवळ करीत नाहीत महाराज. त्याच्यामुळे पालथ पडते.
अरे तुमचा चष्मा बदला, मला पाहायचा चष्मा बदला. अरे माझं आयुष्य संपत आलं हिंदू धर्मामध्ये राहून, कल्पना करा. अरे तुम्ही पक्षात राहत नाही, सकाळी तुम्हाला शिवसेनात होतो आणि दुपारी तुम्हाला राष्ट्रवादीत गेलो. बायको पाहिली पंजाची, काट्ट पाहिलं सेनेचं, बाप पाहिला राष्ट्रवादी. हा, मी हिंदू धर्मासाठी सुनील महाराज माझा फार मोठा त्याग आहे, हे मी सांगायला नाही पाहिजे, तुम्हाला ओळखू यायला पाहिजे. माझ्यासारखा त्याग जीवनामध्ये कोणाचा नाही महाराज. हे संभाजीनगरचं नाव युपी गडचिरोलीपर्यंत नेऊन घातलं मी, कल्पना करा. पण स्थानिक लोकांनी, हे आमदार खासदारांनी मला आयुष्यभर जवळ नाही केलं महाराज. काय सांगा तुम्हाला. हो, एकच मी सांगतो, चष्मा बदला. हो, माणसाला पाहण्यासाठी चष्मा बदला माणसानं. अरे चांगल्या चांगल्याला संत कळले नाही तर तुम्हाला कोण झाडकी पत्ती. ज्ञानोबाराय तुकाराम महाराज हे आपले संत होते, पण आपले संत आपल्या माणसाला आपले वाटले नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे, फार मोठी शोकांतिका आहे. आज मी इंदुरीकर महाराजचं पाहिलं, काही काही लोकांनी त्याचा वेगळा अर्थ केला. किती लोक त्यांच्या पाठीमागे. अरे मला मारायची सुपारी दिली गुंड्यानं, मला युपीचे गुंडे मारायला आले, टीव्हीवर चॅनलवर गाजलं तर एक तर माणूस माझ्याकडे नाही आला. हे की नाही आला एखादा फक्त पुरुषोत्तम, सॉरी आमचे रामेश्वर महाराज शास्त्री आळंदीकर आणि लक्ष्मण पाटील लंगडे महाराज यांनी आळंदीमध्ये त्या ठिकाणी मोर्चा काढला. पण एक बी त्या ठिकाणी अजून बी बघा ते युपीचे गुंडे अटक आहे, त्याला 11 वर्ष झाले, 14 पिस्तूल सापडले. कांचन चाटे साहेबाला विचारा, त्यांनी मला वाचवलं महाराज. हा, पण एक बी नेता माझ्याकडे आला नाही. बाबा तुम्ही हिंदू धर्मामध्ये राहताय, भगवान कपडा अंगावर घातला, तुम्हाला काही त्रास आहे का महाराज? आणि तुमच्या महाराज कोण नाही चुकलं तरी तुमचं पेपरमध्ये अगे बडाव हम तुम्हारे पीछे. काय संत कळले तुम्हाला, काय संत कळले? हा, कीर्तनकार होणं सोपं आहे महाराज. हिंदू धर्मामध्ये जन्म घेऊन हिंदू धर्माचं शास्त्र सांगणं काही अवघड नाही, तो विषय तुमचा आहे. पण मुसलमान धर्मामध्ये जन्म घेऊन हिंदू धर्माचं शास्त्र सांगणं याच्यापेक्षा जगामध्ये कोणतीच गोष्ट मोठी नाही, कल्पना करा. म्हणून एक मुद्दा तुमच्या पुढे मला मांडायचा, फक्त पायाचा चष्मा बदला महाराज, सोड द्या, फक्त चष्मा बदला. एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. माझं पुण्याला कीर्तन होतं, खूप दिवस झाले त्याला, कमीत कमी 30-35 वर्ष झाली पुण्याला महाराज. तिथे माझं कीर्तन पाहिलं, माझ्याकडे काही गाडी नव्हती, काय नव्हती हो. आणि त्या ठिकाणी प्रवास, एसटीचा प्रवास महाराज. आणि कीर्तनाचे पैसे किती होते? 500-600 रुपये. या कोण्या महाराजाने एवढे पैसे घ्यायचं सव लावली, त्याचा शोध करा.
त्याचा शोध काढा अगोदर महाराज. हा हा रोग कोणी आणला रे वारकरी संप्रदायामध्ये? आता आम्ही खरं जर सांगायला गेलो तर आमचेच पाकिट काढतात तुम्ही. तुम्ही तर कुठे इमानदार आहेत. हा, ज्याला द्यायचं त्याला देत नाही महाराज. कल्पना करा, अरे यांना द्या ना टाळकऱ्यांना, हे बिचारे घरदार सोडून येतात महाराज. पुढे चला. मग ते रिक्षामध्ये मी उतरलो शिवाजीनगरला, म्हणजे कुठे? पुण्याला. आणि गुरुदेवनगरला माझं कीर्तन होतं आकुर्डीजवळ. मी ते रिक्षावाला बाबा कितने पैसे लेंगे, मेरा कीर्तन है. बोले बाबा 500 रुपये. कीर्तनाचे 500 रुपये आणि खाली काही फुटाने राहिले. जावाच कसं आता महाराज? आता तुमच्या आशीर्वादानं भरपूर आहे, 4-5 गाड्या आहेत महाराज. आता काहीच कमी माझी ज्ञानोबरायच्या कृपेने. एका मंत्र आमदारानं आता सफारी दिली, एक महिना नाही झाला त्या ठिकाणी. पण एक लक्षात ठेवा, अरे झूठे का अरे मान कभी टिकता नहीं, अरे सच्चे का मान कभी मिटता नहीं. खरा परमार्थ असेल, अरे जिसको खुदा संभाले उसका न करे कोई, सब दुनिया पलट गई तो उसका बाल ना बिंगा होय. त्याचं कारण निर्वाणी गोविंद आशे मागे पुढे, निर्वाणी गोविंद आशे मागे पुढे, काहीच साकडे पडून, काहीच साकडे पडून. वा वा वा, क्या बात है. मला बिनस्वऱ्या कीर्तनकार म्हणलं की त्याच्या नंडीचाच घोडक्या वाटतो महाराज. किती सुंदर गातात महाराज. मंडप किती चांगला आहे. मंडप जब इतना सुंदर है तो मंडप वाला कितना सुंदर होगा. मंडप वाला जब इतना सुंदर है तो जिसने नियोजन किया वो कितना सुंदर होगा. नियोजन करने वाला जब इतना सुंदर है, ये नाम सप्ताह को वर्गणी देने वाला कितना सुंदर होगा. वर्गणी देने वाला जब इतना सुंदर है तो वर्गणी देने वाले के माँ बाप जिस खुदा ने पैदा किया वो खुदा कितना सुंदर होगा. अरे तुम तो कितने सुंदर हो. कारण तरुणाचा सप्ताह म्हणला की मला आनंद वाटतो. म्हातारे म्हटलं यांनी पहिले लय घोटाळे केलेले महाराज. आता आता मंदिर धरले आणि खडी खा, डांबर खा, रोड खा, पण सोयरीक मोड. आता आता मंदिरात या लागले म्हातारे. यांचं जुनं मॅटर काढलं ना, देवाची शपथ इथं बसू द्याचे लायकीचे नाही. विठाला विठाला.
माझा विषय काय चालला होता की संताला पाहण्यासाठी नजर बदला. ज्ञानाने संत कळतात, पुण्याने संत आवडतात आणि भक्तीने संत भेटतात. महाराज, संत कळा वाटत असेल तर ज्ञानेश्वरी वाचा, संत भेटावा असं वाटत असेल तर पुण्य करा, आणि संत आवडावा वाटत असेल पुण्य करा. एकच लक्षात ठेवा महाराज की नजर बदला. मग मी त्या माणसाला म्हणलो, चाचा 50 रुपये 500 रुपये मेरी बिदागी है कीर्तन की, तुम तो 500 रुपये रिक्षा के मांग रहे हैं. बोले फिर दुसरी गाडी में जाओ. तितक्यामध्ये एक मुसलमान आला, हिरा पटका गिटका त्याला घोड्याचा टांगा घेऊन. बोले पंडितजी पंडितजी बैठो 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 पंडितजी बैठो. कितने पैसे लेंगे चाचा? अरे क्या बोले 10 रुपये दे दो. मला वाटलं सौदा जमल्यासारखा आहे. मी बसलो त्या तांग्यात, त्यांनी माझ्याकडे पाहिली माझी वेशभूषा. बोले बाबाजी आप ब्राह्मण है क्या? आता माझा असा मसनजोग्यासारखा अवतार, मला कोण मुसलमान म्हणजे? मनात म्हणलो जात से तो ब्राह्मण नहीं हूं, लेकिन वृत्ती से ब्राह्मण से ब्राह्मण हूं. अरे ब्राह्मण म्हणजे जात नाही रे, चांगला गुण म्हणजे ब्रह्म जाणते ब्राह्मण. हा कल्पना करा. बोले बाबाजी तुम है बोले यार ब्राह्मण, लेकिन तुम्हारी जबान बड़ी अच्छी है, तुम हिंदी बात बहुत बड़ी अच्छी करते हैं, हमारे धर्म का कुछ आता क्या आता? येतच होत. हा आता ना, थोडा थोडा आता. मी सगळ्या धर्मावर कीर्तन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्रावर परवा कीर्तन केलं महाराज. कीर्तन म्हणजे एका धर्मावर नाही. लोक म्हणजे मुसलमान कीर्तन ऐकत नाही. अरे हिंदूच्या कीर्तनकाराने मुसलमानाच्या कुराणावर जर बोलायला गेलं ना तर हिंदूपेक्षा मुसलमानाची गर्दी मंडपात जमेल. आता तुम्हाला येत नाही तर दोष तुमचा आहे. ज्ञानोबा माऊलीने सगळ्या 56 भाषेचा केला अशी. आपल्याला किती भाषा कळल्या? फक्त दोन, संस्कृत आणि प्राकृत. महाराज बोले महाराज हमारे धर्म का कुछ आता? बोले जबान बड़ी अच्छी तुम्हारी, हिंदी बहुत अच्छी बात करते. बोले चाचा मैं मुसलमान मोहल्ले में रहता हूं, इसलिए मेरी जबान ऐसी है. बोले एखादा को सुनाओ ना. मग थोडस झलक सुरू केली महाराज. हिंदू कहते हैं कि मंदिर में आ, हिंदू कहते हैं कि मंदिर में आ, अरे मुसलमान कहते हैं कि मस्जिद में आ, सिखों का दावा है कि गुरुद्वारा अच्छा, इसराइल कहते मेरा गिरजा में आ. अरे इन बातों से इन ध्यानों से मुझको लेना क्या, दीवाना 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 रे, दीवाना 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 राम का दीवाना, मैं तो दीवाना राम का दीवाना,
मैं तो दीवाना राम का दीवाना, मैं तो दीवाना राम का दीवाना.
बाप बाप बोले महाराज, बोला होल बिला कुवता, बोले चलो तुम्हारे को फुकट छोड़ देता. बोले घर बोले जाके.
बुरा मत किसी को कहो और खुद बुरा हो जाएगा. ये माटी का पुतला एक ना एक दिन माटी में मिल जाएगा. वाईट विचार करू नका, प्रसंग वाईट होत असतो महाराज. अरे बुरा मैं देखने गया, अरे मुझको ना मिला बुरा कोई, भीतर मैंने देख लिया तो मेरे जैसा बुरा नहीं कोई. तो जिंदगी टाइम मिल गया. अरे जिंदगी एक किराए का घर है, अरे जिंदगी ये किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा.
जिंदगी एक किराए का घर है, एक दिन बदलना पड़ेगा.
बाद में क्या होगा? अरे मौत जब तुझको अरे आवाज देगी, अरे मौत जब तुझको आवाज देगी, घर के बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर के बाहर निकलना पड़ेगा.
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा.
तो गपचूप नाही बसला, त्यांनी कवाली ऐकली आणि काय केलं महाराज, दारामध्ये आला, बोले महाराज घर में बैठो. आणि जेच बाहेर गेला मुसलमानला आवाज दिला, बोले सत्तार, गफ्फार, याकूब, तिरमत, मलंग, हबीबी चांद, तो कशाला बोली तो मारतो काय आपल्या. अरे बोले देखो ना, बोले यार ये औरंगाबाद का बम्मोनी, बोले यार लेकिन आपली कवाली बहुत अच्छी गाता. बोले महाराज प्लीज खौरी, आणि मला एकच येत होती. मैं बोला यार समय बीत गया, मेरे को कीर्तन को लोग मेरे राह देख रहे हैं. आज भी तुम्हा मुसलमान समाज आणि हरिजन समाज हे फुकट कधी ऐकत नाही, त्यांचे भजन पाहतो मी, असा ढीक पडतो पैसा, आपलं खाई कोटके चणे उठके. कल्पना करा, कीर्तन माझं ते कवाली मी म्हटलो, बोले बाबाजी तुमको फुकट छोड देत आली जाकी. त्यांनी त्या तांग्यामध्ये मला ऐका, तांग्यामध्ये बसवलं तर त्या घोड्याला हिरा चष्मा होता. मैं बोला चचा हमारी तरफ तो चश्मा आदमी को है और तुम्हारे तो घोड़े को हरा चश्मा क्यों? बोले बाबा जी ये घोड़ा पुलिस पटेल के पास का था, हरा घास खाता था, अब पुणे में दुष्काल गिर गया इसलिए हरा घास हम खरीद नहीं सकते, अगर इसको सुक्का कड़बा डाले ये खाता नहीं बोले गधा, इसलिए इसको चश्मा हरा लगा दिया, कितना भी सुक्का चारे तो गजगज खाता बोले ये गधा. मग चष्माचा दोष आहे का चाऱ्याचा? अरे फक्त तुम्ही संताला पाहण्यासाठी चष्मा बदला. उडाला उडाला.
आपलं असं उलट आहे, आपल्याला कधी कोणाच देखलं जात नाही, कोणाचं घर देखलं जाणार नाही, कोणाचं पद देखलं जाणार नाही.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.